नमस्कार. Mira-Bhayandarच्या राजकारणातलं एक महत्त्वाचं नाव, माजी आमदार gilbert mendonca यांचं नुकतंच निधन झालं. आज आपण त्यांच्या राजकीय आणि सामाजिक प्रवासावर थोडं बोलूया.
हो, नक्कीच. त्यांची लोकनेता म्हणून जी ओळख होती ती कशी तयार झाली आणि Mira-Bhayandarवर त्याचा काय परिणाम झाला हे समजून घेणं महत्वाचं आहे.
सुरुवात अगदी पहिल्यापासनं करूया. 1978 साली म्हणजे ते सरपंच झाले मीरागावचे.
बरोबर, 1978 साली सरपंच म्हणून सुरुवात झाली. त्यावेळी Mira-Bhayandarची परिस्थिती म्हणजे झपाट्याने वाढणारं शहर होतं. मुंबईजवळ असल्यामुळे लोक येत होते, पण सोयीसुविधा काय म्हणतात त्याला, अपुऱ्या होत्या. मेंडोंकांनी हीच गरज ओळखली. म्हणजे अगदी मूलभूत गोष्टी, रस्ते, पाणी, शाळा यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं.
म्हणजे सुरुवातीपासूनच लोकांच्या दैनंदिन गरजा महत्त्वाच्या होत्या त्यांच्यासाठी.
अगदी. आणि मग 1990मध्ये ते नगराध्यक्ष झाले. तेव्हाही हाच फोकस कायम होता. या कामांमुळेच लोकांमध्ये त्यांचं एक स्थान निर्माण झालं.
मोठं आणि लोकांच्या लक्षात राहिलेलं काम म्हणजे मीरा रोड स्टेशनवर लोकल ट्रेनचा थांबा.
हो, ऐकलंय त्याबद्दल. त्यासाठी खूप प्रयत्न करावे लागले असं म्हणतात.
हो ना, तो मिळवणं सोपं नव्हतं, पण त्याचा परिणाम खूप मोठा झाला. हजारो नोकरदार म्हणजे चाकरमानी यांचा रोजचा प्रवास यामुळे सुकर झाला.
खरंय, रोजच्या जीवनावर परिणाम करणारं काम होतं ते.
अगदी. त्यामुळे त्यांची प्रतिमा अधिक मजबूत झाली की हा माणूस फक्त बोलत नाही, काम करतो.
आपण लोकनेता म्हणतोय त्यांना, याचा अर्थ फक्त मोठी कामं नाही, तर लोकांमध्ये सहज मिसळणं, उपलब्ध असणं हेही महत्वाचं ठरलं असेल?
निश्चितच. त्यांची ओळखच लोकांमधला नेता अशी होती. म्हणजे ते सहज उपलब्ध असायचे. लोकांच्या अगदी लहान सहान तक्रारी, अडचणीसुद्धा ते ऐकून घ्यायचे, त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करायचे, असं अनेक जण सांगतात.
त्या काळात हे खूप महत्वाचं होतं खरं तर.
हो, कारण सामान्य माणसाला नेत्यापर्यंत पोचणं अवघड असायचं. तिथे मेंडोंकांची ही सहजता लोकांना खूप आपलीशी वाटली.
पण एक गोष्ट आहे, त्यांनी राजकीय पक्ष अनेक बदलले. राष्ट्रवादी, मग शिवसेना, नंतर शिंदे गट. एवढे पक्ष बदलूनही त्यांची Mira-Bhayandarचे नेते ही ओळख कशी टिकली? लोकांचा विश्वास कमी नाही झाला?
हा एक महत्वाचा आणि इंटरेस्टिंग मुद्दा आहे खरं तर. पक्ष बदलणं हे नेत्याच्या प्रतिमेसाठी धोकादायक ठरू शकतं. पण मेंडोंकांच्या बाबतीत असं दिसतं की त्यांची बांधिलकी पक्षापेक्षा Mira-Bhayandarच्या विकासाशी आणि लोकांशी जास्त होती, असं त्यांचे समर्थक मानतात.
म्हणजे लोकल इश्यूजवर फोकस कायम ठेवला त्यांनी.
हो, त्यांनी पक्ष बदलले, पण स्थानिक प्रश्नांवरची त्यांची पकड, त्यांचं लक्ष कमी झालं नाही. कदाचित त्याचमुळेच लोकांनी त्यांच्याकडे आपला माणूस म्हणून पाहिलं.
म्हणजे पक्षाच्या पलीकडे जाऊन एक वैयक्तिक नातं तयार झालं होतं त्यांचं लोकांशी.
बरोबर. त्यांची ओळख Mira-Bhayandarचे gilbert mendonca हीच राहिली. पक्षाचे लेबल नंतर आलं.
म्हणजे स्थानिक प्रश्नांवरची पकड आणि लोकांशी थेट कनेक्ट हे त्यांच्या यशाचं गमक म्हणता येईल.
हो, नक्कीच. त्यांची कामाची पद्धत, लोकाभिमुखता यामुळेच ते यशस्वी झाले असं म्हणायला हरकत नाही.
आज ते नाहीत, पण त्यांचं काम, विशेषतः पायाभूत सुविधा आणि जनसंपर्क, हा वारसा महत्वाचा आहे.
खरंय. माजी आमदार gilbert mendonca यांना आपली भावपूर्ण श्रद्धांजली.
श्रद्धांजली.
जाता जाता एक विचार मनात येतो. आजच्या काळात जिथे राजकारण खूप जास्त पक्षनिष्ठ आणि ध्रुवीकृत झालंय, तिथे मोठ्या पक्षाचा भाग असूनही स्थानिक पातळीवर लोकांची कामं करून, त्यांच्याशी थेट नातं जपून एखादा नेता स्वतःची लोकनेता अशी ओळख कशी तयार करू शकतो किंवा टिकवू शकतो, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.